नमस्कार, Ar.tWorld या माझ्या कलेच्या विश्वात आणि सण संस्कृती या सदरात सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा हा व्हिडिओ आपण एका खास ठिकाणी शूट करणार आहोत. कुठे जाणून घ्यायचंय तर चला माझ्यासोबत. तर आता आपण आलो आहोत कोकणात. कोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या वैभववाडी तालुक्यातील कोकिसरे या आमच्या गावी गौरी गणपती या सणासाठी खास आम्ही नारकरवाडीतल्या या आमच्या टोमदार घरी आलो आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोकणामधला जो सुप्रसिद्ध असा गौरी गणपतीचा सण आहे तो कशा प्रकारे साजरा होतो. तर चला सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन करूया. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिकेचे व्रत केले जाते. स्त्रियांनी करावयाच्या अनेक व्रतांपैकी सर्वात महत्त्वाचे असे हे हरितालिकेचे व्रत मानले जाते. यासंबंधी भगवान शंकर आणि पार्वती विषयीची एक आख्यायिका आहे. ती म्हणजे एकदा शंकर आणि पार्वती कैलाश पर्वतावर बसले असताना पार्वतीने शंकर भगवानांना विचारले की मला असे एक व्रत सांगा जे सर्व व्रतांमध्ये महत्त्वाचे असे असेल आणि ज्या व्रतामध्ये श्रम कमी आणि त्याचे फळ भरपूर मोठे मिळेल, आणि असे कोणते व्रत आहे की ज्यामुळे आपण मला प्राप्त झाला. तेव्हा भगवान शंकरांनी सांगितले की जसे नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, सर्व देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नक्षत्रांमध्ये चंद्र श्रेष्ठ, त्याचप्रमाणे सर्व व्रतांमध्ये हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. या दिवशी सुवासिनी स्त्रिया आणि कुमारिका पार्वती, सखी आणि तीन शिवलिंगांची प्रतिमा स्थापन करून त्याची भक्तिभावाने पूजा करतात. या दिवशी अग्नीला लागलेले कोणतेही पदार्थ खात नाहीत, केवळ फलाहार करून उपवास करतात. काही स्त्रिया तर कडक उपवास करतात. दुसऱ्या दिवशी खिचडीचा नैवेद्य देवीला दाखवून अक्षता वाहून उत्तर पूजा करून देवीचे विसर्जन केले जाते. अशा प्रकारे हरितालिकेचे व्रत संपन्न होते. हरितालिकेचे व्रत केल्याने अपेक्षित वर प्राप्ती होते आणि अखंड सौभाग्य लाभते अशी श्रद्धा आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला श्री गणरायाचं आगमन होतं, म्हणून या चतुर्थीला आपण गणेश चतुर्थी असं म्हणतो हे सर्वांना माहीतच आहे. पण प्रत्येक पक्षातील चतुर्थीला एक विशिष्ट नाव आहे. जसं की शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायकी चतुर्थी असं संबोधलं जातं, तर कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. जर ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. त्यामध्ये भाद्रपद आणि माघ महिन्यातील चतुर्थीला हे विशेष महत्व आहे.
आणि भाद्रपदातील या चतुर्थीला आपण जो गणेश चतुर्थी म्हणून संबोधतो त्या दिवशी आपण गणेशोत्सव थाटामाटात साजरा करतो. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभरात हा उत्सव खूप जल्लोषात साजरा केला जातो.
नमो नमः. नैवेद्यार्थे श्रेयावग्रवैद्यं निवेदयामि तं परमेश्वरं प्राणाय नमः, पानाय नमः, वेदाय नमः, उदानाय नमः, दमनाय नमः, व्यञ्जनाय नमः. मध्यप्राश
गणपती बाप्पाचा नैवेद्य हा उकडीच्या मोदकाशिवाय अपूर्णच असतो. आम्ही सुद्धा आमच्या गणपती बाप्पाला 21 उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवला. श्री गणरायाच्या आगमनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषीपंचमीचे व्रत साजरे केले जाते. आपल्या विद्वान आणि ज्येष्ठ अशा ऋषी मुनींविषयी आदर आणि आपुलकी निष्ठा व्यक्त करण्यासाठीच हे ऋषीपंचमीचे व्रत केले जाते. या दिवशी कश्यप, अत्री, भारद्वाज, वसिष्ठ, गौतम, जमदग्नी आणि विश्वामित्र या 7 ऋषींची पूजा केली जाते. कोकणातील गौरी गणपतीचा सण हा भजनाशिवाय अपूर्णच असतो. येथे वाडीतील प्रत्येक घरामध्ये रात्री भजनाचा कार्यक्रम केला जातो. त्यामध्ये आबालवृद्ध सगळे भजनात कीर्तनामध्ये आनंदाने न्हावून निघतात. आमच्याही घरी गणेश स्थापनेच्या दुसऱ्या दिवशी भजनाचा कार्यक्रम झाला. भजनाचा कार्यक्रम झाल्यावर भजनी मंडळींकडून शेवटी गणपती बाप्पाची आरती केली जाते आणि कार्यक्रम संपन्न होतो.
आरंभ करीतो शुभ कार्याला. प्रसन्न होऊन द्या आशिष मजला. हीच विनंती तव चरणाला. हीच विनंती तव चरणाला पुंडलिक वरदे. ज्ञानदेव. पंढरीनाथ, अंबाबाई, महालक्ष्मी, गणपती गजानन हर. सदा संतांचा. श्री गणेशा हे ओंकारा, श्री गणेशा हे ओंकारा, श्री गणेशा.